माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या पाठपुराव्याला यश. रेल्वे प्रशासनाकडून मतदारसंघातील प्रलंबित विविध कामे तातडीने सुरू होणार. मिरज बेडग रस्त्यावरील रेल्वे उड्डाण पुलाचं काम, मिरज पंढरपूर लाईनवरील सलगरे, बेळंकी, शिपूर, आरग, बोलवाड रोड येथील अंडरग्राऊंड ब्रिजच्या रस्त्यावरील साचलेल्या पाण्याचा निपटारा होणार. मिरज सांगली रस्त्यावरील कृपामयी जवळील रेल्वे ब्रिजला समांतर रेल्वे ब्रिज होणार आहे. रेल्वे प्रशासनाच्या मोकळ्या जागांचं काँक्रिटीकरण होणार आहे. मिरज रेल्वे स्थानकाचं नूतनीकरण जलद गतीने होणार. मिरज बेडग रस्त्यावरील रेल्वे उड्डाण पुलाचे 42 कोटी रुपये मंजूर झाले असून हे काम तातडीने सुरू करण्याबाबत आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी धरमवीर मीना यांच्याशी चर्चा केली व नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेऊन सदरचे काम तात्काळ सुरू करण्याचे आदेश देत असल्याचं धरमवीर मीना यांनी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांना सांगितलं. मिरज पंढरपूर रेल्वे मार्गावर सलगरे, बेळंकी, शिपूर, आरग, बोलवाड रोड येथे असलेल्या अंडरग्राऊंड ब्रिजच्या रस्त्यावर पावसामुळे पाणी साठतंय. त्यामुळे नागरिक, विद्यार्थी या सर्वांनाच याचा प्रचंड त्रास होतोय व हाल होत आहेत. सदर वस्तुस्थिती आमदार खाडे यांनी अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. तसेच या ठिकाणी 4 पदरी रस्ता करण्यात यावा, दोनही बाजू संरक्षण भिंती बांधण्यात याव्यात व पाण्याचा निचरा योग्य रीतीने होण्याची व्यवस्था करावी, तसेच पुलाच्या दोनही बाजूस कॉन्क्रीटचा रस्ता करण्यात यावा अशी मागणी केली आहे. यानंतर धरमवीर मीना यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन पाहणी करण्याचे व त्यानुसार योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश सोलापूर डिव्हिजनलच्या अधिकाऱ्यांना दिले. त्यानुसार सोलापूरचा अधिकारी व स्टाफ यांनी तातडीने सलगर येथे जाऊन पाहणी देखील सुरू केली. लवकरच येथील कामे केली जातील असं आश्वासन धर्मवीर मीना यांनी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांना दिलं. मिरज सांगली रस्त्यावरील कृपामयी हॉस्पिटल जवळ असलेला रेल्वे ब्रिज अत्यंत जीर्ण झाला. त्यावरून अवजड वाहतूक करणं धोकादायक बनलं. अवजड वाहतूक या पुलावरून बंद करण्याचे आदेश रेल्वे प्रशासनाने दिले. मात्र त्यासाठी या रस्त्यावर समांतर रेल्वे पूल बांधण्याची गरज आहे. यासाठी किमान 4 ते 5 वर्ष कालावधी जाणार आहे. दरम्यान नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी सध्या असलेल्या पुलाचं मजबूतीकरण करण्यासाठी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी 19 जानेवारी 2023 रोजी केंद्रीय रेल्वे मंत्री यांना पत्र दिलं. केंद्रीय मंत्री अश्विन वैष्णवजी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यानुसार या पुलाचं तात्पुरत्या स्वरूपात मजबूतीकरण करून या पुलाची स्ट्रेंथ वाढवण्याची आमदार खाडे यांची मागणी जनरल मॅनेजर यांनी मान्य केली असून लवकरच याचं काम सुरू होणार आहे. मिरज रेल्वे स्थानक हे मॉडेल स्टेशन करण्याची घोषणा रेल्वे प्रशासनाने यापूर्वीच केली होती. मात्र अद्याप मिरज रेल्वे स्थानकावर नूतनीकरणाचं काम सुरू झाल्याचं दिसून येत नाही.
मिरज रेल्वे जंक्शन हे कर्नाटक सीमेलगतचं अत्यंत महत्त्वाचं जंक्शन असल्याने दररोज हजारो प्रवासी येथून प्रवास करत असतात. या स्थानकावर प्रवासी नागरिक यांना योग्य त्या सुविधा मिळण्यासाठी व मध्य रेल्वेच्या आश्वासनानुसार मिरज रेल्वे स्थानक हे मॉडेल जंक्शन बनवण्यासाठी नूतनीकरणाचं काम तातडीने सुरू करण्याची मागणी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी वेळोवेळी माननीय केंद्रीय रेल्वे मंत्री तसेच मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडे केली, त्याचा पाठपुरावा केला. या बैठकीत जनरल मॅनेजर धरमवीर मीना यांनी मिरज रेल्वे जंक्शनच्या नूतनीकरणाचं काम देखील जलद गतीने सुरू करण्यात येईल असं आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांना आश्वासन दिलं. या व्यतिरिक्त रेल्वे प्रशासनाच्या अनेक ठिकाणी असलेल्या मोकळ्या जागांचे काँक्रिटीकरण करण्याची मागणी आमदार खाडे यांनी धरमवीर मीना यांच्याकडे केलं असून त्या अनुषंगाने लवकरच कार्यवाही करण्याच्या सूचना जनरल मॅनेजर यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना केले. मिरज सांगली भागातील तसेच प्रामुख्याने मिरज मतदारसंघातील महत्त्वाच्या प्रलंबित कामं सुरू करण्याबाबतच्या मागणीची केंद्रीय रेल्वे मंत्री नामदार अश्विन वैष्णवजी तसेच मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजर धरमवीर मीना यांनी दखल घेऊन कामे सुरू करण्याचे आदेश दिल्याबद्दल आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी त्यांचे आभार मानले व समाधान व्यक्त केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.